नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल 'cricket marathi माझा' या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राजस्थानने सलग तिसरा विजय मिळवत गुण तालिकेत पटकावले अव्वल स्थान, मुंबईला 6 विकेट्सनी नमवले. राजस्थान रॉयल्सने मुंबई इंडियन्सवर 6 गडी राखून विजय मिळवत आपली विजयी घोडदौड कायम ठेवली आणि 6 गुणांसह गुणतालिकेत पहिले स्थान गाठले. त्याचबरोबर मुंबईला या स्पर्धेत आत्तापर्यंत पहिला विजय मिळवता आलेला नाही आणि ती 10व्या स्थानावर राहिलेला आहे. IPL 2024मधील 14वा सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर पार पडला. या सामन्यात मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स संघात खेळला, ज्यामध्ये राजस्थानने मुंबईला 6 विकेट्सनी पराभव करत सलग तिसऱ्या विजयाची नोंद केली. त्याचबरोबर गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावले. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना मुंबईने राजस्थानला 126 धावांचे लक्ष्य दिले होते, ज्यामध्ये राजस्थानकडून रियान परागच्या अर्धशतकाच्या जोरावर 15.3 षटकात सहज पार करता. राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसनने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजीला आलेल्या मुंबई इंडियन्सची सुरुवात खूपच खराब झाली. मुंबई इंडियन्सचे फलंदाज ठराविक अंतराने पेव्हिलियनमध्ये परतले होते. रोहित शर्माशिवाय नमन धीर, डेव्हिड ब्रेविस यांना खाते उघडण्यात अपयश आले. या संघाचे 4 फलंदाज 20 धावांपर्यंत पेव्हिलियनमध्ये परतले. मात्र यानंतर हार्दिक पांड्या, तिलक वर्मा यांनी चांगली भागीदारी केली. हार्दिक पांड्या 21 चेंडूत 34 धावा करून पेव्हिलियनमध्ये परतला, तर तिलक वर्माने 29 चेंडूत 32 धावांची खेळी. राजस्थान रॉयल्ससाठी ट्रेंट बोल्ट आणि युजवेंद्र चहल हे सर्वात यशस्वी गोलंदाज ठरले. ट्रेंट बोल्ट आणि युजवेंद्र चहलने 3-3 बळी घेतले. याशिवाय नांद्रे बर्गरने 2 फलंदाजांना आपले बळी बनवले, तर आवेश खानने पियुष चावलाला बाद केले. या सामन्यात ट्रेंट बोल्टने एक मोठा विक्रम नोंदवला. तो IPLमधील पहिल्या षटकात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे. त्याने या बाबतीत भुवनेश्वर कुमारला मागे टाकले. राजस्थान रॉयल्सकडून रियान परागने सर्वाधिक धावा केल्या. रियान पराग 39 चेंडूत 54 धावा करून नाबाद परतला. त्याने आपल्या खेळीत 5 चौकार, 3 षटकार मारले. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 10 धावा केल्या. जॉश बटलर 13 धावा करून बाद झाला. राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसन 12 धावा करून आकाश मधवालचा बळी ठरला. रवी अश्विनने 16 धावांचे योगदान दिले, तर शिवम दुबे 8 धावा करून नाबाद परतला. मुंबई इंडियन्ससाठी आकाश मधवाल सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला. आकाश मधवालने 4 षटकात 20 धावा देत 3 बळी घेतले, तर क्वेना माफकाला 1 यश मिळाले आहे. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.